भुसावळ शहरात विनापरवाना वाळूची अवैध वाहतूक, एल सी बीने ताब्यात घेतले डंपर. भुसावळ शहरातील नाटा चौफुलीजवळ मंगळवारी पहाटे दीड वाजता अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारे डंपर पोलिसांनी ताब्यात घेतले. या डंपर चालकाकडे वाळू वाहतुकीचा परवाना व इतर आवश्यक कागदपत्रे नव्हती. यामुळे एल सी बीच्या कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. मंगळवारी पहाटे दीड वाजता एल सी बीचे पोलीस कर्मचारी गस्तीवर होते. यावेळी नाहटा चौफुलीजवळ विना क्रमांकाचा डंपर आला. पोलीस कर्मचारी सचिन पोळ यांनी डंपर थांबवत चालकाकडे कागदपत्रांची मागणी केली. मात्र गिरीश सानप, राहणार मेहरून जळगाव, याने कागदपत्र सादर केली नाही. तो कुठलाही परवाना नसताना अवैध वाळूची वाहतूक करत होता. तसेच डंपरवर क्रमांक देखील नव्हता. यामुळे सचिन पोळ यांनी डंपर जप्त करून बाजारपेठ पोलीस ठाण्यात जमा केला. पोळ यांच्या फिर्यादीवरून सानपवर गुन्हा दाखल झाला. ए पी आय गणेश धुमाळ यांनी संशयित सानपला न्यायालयात हजर केले असता त्यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.